आपल्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी दिव्यांगांनी अचलपूर तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन केलं.
केंद्र व राज्य शासनाच्या वतीनं अपंगांचा जलद गतीनं विकास व्हावा म्हणून विविध योजना सुरू करण्यात आल्या आहे. परंतु अचलपूर तालुक्यातील अपंग आणि निराधार या योजना आणि सवलतीपासून वंचित आहे. अनेक अपंग सरकारी कार्यालयात दररोज चक्कर मारतात, तरी देखील त्यांचं काम होत नाही. अनेक वेळा निवेदनं देण्यात आली, पत्र देण्यात आलं, तरी सुद्धा प्रशासनाला जाग आली नाही. दरवर्षी आमदार निधीमधून 5% निधी हा अपंगांवर किंवा 30 लाख रुपये खर्च करण्याचा शासन निर्णय आहे, तरी सुद्धा हा निधी अपंगांच्या पुनर्वसनासाठी खर्च करण्यात येत नाही. म्हणून अपंग जनता दल सामाजिक संघटनेच्या वतीनं अचलपूर तहसील कार्यालयावर धरणे आंदोलन करण्यात आलं. तर या आंदोलनाची दखल तहसीलदारांनी घेतली. त्यांनी सर्व अपंगांना चर्चेसाठी बोलावून चर्चा केली आणि लवकरच यासंबंधी कारवाई करण्यात येणार असं आश्वासन दिलं.
आणि आपल्या तहसीलमध्ये एक अपंग बोगस अपंग तलाठी लागलेला आहे रवींद्र वाट, त्यांचीही चौकशी करण्यात यावी असं आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि आपल्या तहसीलमध्ये एक अपंग बोगस अपंग तलाठी लागलेला आहे रवींद्र वाट, त्यांचीही चौकशी करण्यात यावी असं आम्ही निवेदन दिलेलं आहे. बोगस लोकांची तहसीलमधून पंचायत समितीतून जे नोकरीवर लागलेत त्यांची चौकशी होऊन त्यांची हकलपट्टी झाली पाहिजे, त्यांना योग्य ती त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, शिक्षा झाली पाहिजे.
सदरचे निवेदन आपण तहसीलदार साहेबांना दिले का मग?
हो, दिले ना, निवेदनामध्ये तो विषय आहे.
तहसीलदार साहेबांनी का म्हणणार?
अजून त्यांनी चर्चा नाही केली. आम्हाला त्या रवींद्र वाटचं काल हे हँडिकॅप सर्टिफिकेट आले, पण UDID महत्त्वाचं असतं, ते त्यांनी दिलेलं नाही आहे. आणि जरी दिलं असेल तरी पुन्हा तपासणी करा आणि त्यांचे पर्सेंटेज दाखवा.